शपथ बाबा, मेंटल बिंटल असतं का?
वीस हजार दे.
इज्जत जर तुझी मेरी पैसे दिल्यावर खपणार नाही तो.
औसा म्हणजे तो खपणार नाही.
गुलाबजाम खान.
नाही गुलाबजाम ठेव.
चला चाललो दुकानावर. सकाळ वाजलं सात वाजलं. आज मंगळवार आहे म्हणून थोडा लेट चालले आपण. हे बघा माल येऊन इथं राहिले, गाडीमध्ये माल भरलेला अख्खा. चला हे बाजूला बाजूला. चला या चहा प्यायला, मस्त गरमागरम चहा तर पिऊन जाव. एक साईडला लावल्या धूप, एक साईडला लावले आपला मावरा. हा, कोण आले दुकानामध्ये? बाबू आलेला दुकान. हा उरो रस्त्यानं उभा राहता ना. <laughs> तर समोर येऊन उभं राहतात. पाठीमागं कमीत कमी अडीच ते तीन एकर जागा, पण त्यांना पाठीमागे नाही तर त्यांना थेट असा रोडवर उभा राहायला लागते बघा असा. जर कुठली गाडी आली बिना ब्रेक फेलची तर एक याचा दोन होऊन तर ते सांगून हरकत नाही. या दिल्या फक्त कुप दिली आणि ती बोलतो कोलबी बी पाहिजे.
कोलबी द्यायची होती.
मला का बाई आता फोन केली बरं, सांगली ये बरं, ये ये. असं टिकलं लावलं बाबा, केस बघ कसं भरले आणि ए बाबू
पप्पा जवळ पप्पा कुठे आहे? अरे बाबा निघलो तो काय लर यो मग किशोरला सगळं आता गाडी बसतात वर तू याला झे म्हणे गाडी बसू दे.
म्हणून आणला का याला. <laughs>
अरे गाडी बसा झेता तरी लढतय.
चप यायचं नाही रोज रोज नाक्यावर, समजलं का? नाही मारी नल्यावर.
बघ पप्पा काय बोलतो. जे आलं झे
या मस्त खारींची कोलबी आहे, जिवंत कोलबी आहे. ते बरं
ये शाळा
आमरा अक्कार
जेवढी जे त्याच्यासाठी तोड पकड.
रोशनला भजी होती ते बरं झाव बरं. ही बघा अशी जिवंत आहे. आणि या साईडला शिवराच्या पातात गावठी शिवरा आपला.
या गावठी शिवरा.
या माझी बारकी पोरी असते फक्त.
बाय पिशवी दे ना त्या ताटात त्या.
दुकानामध्ये सगळा मावरा तर आपला लावून झालेला. तर पहिले नाश्ता करता आणि जायचा मोठ्या आईला घेऊन दवाखान्यामध्ये. अपॉइंटमेंट घेतले डॉक्टर जवळ, तर तिला पहिले दवाखान्यात घेऊन जाता. आता दहा वाजता निघलो तरी पण मला यायला इथं अडीच तीन असं वाजतील, आता जास्ती पण वाजतील कारण की नंबर असतात आणि ट्रॉफिकमुळे थोडा टाईम जास्ती होतो म्हणून. तर पहिले गरमागरम नाश्ता करून जाऊ ना लगे इच्छा जायला निघता. या नाश्ता करायला या. या साईडला बाबू पण आपला नाश्ता करता, त्याला दिले भाकर, खा बरं. दात आले त्याला पाच दात आले. या पापलेटच्या खूप पापलेट सुका पापलेट आहे ना, त्याचा मस्त रसा करून आणलेला आहे.
दिलं बापले.
तर गरमागरम हा. तर पहिले पहिले नाश्ता करून जाऊ. दोन भाकरी आणल्या हा.
आता याला हा याला आता आता रशन कालवाचा म्हणजे येन त्याला बुरवाचा, पण त्याला बुरवाला इथे काही भेटत नाही म्हणून तो असा या करतो.
ए ए दे दे. बाबा सेव्हन्टीन इयर.
सेव्हन्टीन इयर नाही. हाय बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे, बरं आहे. आलो तुला घ्यायला.
हा चल लवकर. एकटी एकटी मला चहा आहे का? आहे का? हा ही बघा मस्त काम करतं. चहा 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 दे ना गे.
हा.
असे काहीतरी पळाली, काहीतरी पळाली, अरे काहीतरी पळाली, कुठे गेली? मी कंटाळा झालं.
मी घाबरलो बरं झुलाक. शपथ बाबा. मेंटल बिंटल असतं का? मग असू दे ना, मी किती घाबरलो काय?
हा ती अंग धुला नाही म्हणून ती पलस सुटली बी आली. पॉवर बँक कुठे माझा? चला जाय निघलो, आईला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. तर नीलमताईने कपडा दिला बाबूला, ये ना मक्षा दाखवीन. चल चल. बरं आहे का बाबू?
चाय नाही पीत.
चाय तेच तर पियाला आलो वापस.
मग पी.
तुझं नाव आईला.
पैसे घेतलेस काय?
पैसे नाही, पैसे. दुपारचं वाजलं तीन वाजलेलं, तर आईची सलाईन संपलेली आहे. तर आता जायला निघता. घरात चाललो, आईला तिथं उभी ठेवली, तिला अंगला मी गाडी घेऊन येता. गाडी इकडं पार्क केली ती ना रस्त्या मधोमध, डायरेक्ट इकडं बघा, डायरेक्ट मधोमधच, म्हणजे मधोमध म्हणजे साईडला. चला आता जायला निघू, बराच टाइम लागला. चला मग आता चला, ऊन लाग.
इथं या ना मी आधी गोडे घेतो.
हो हो गोल्या इथं चल तू बस. चला पोचलो घरा. घरा पोचले आणि मी मोठी ताईसाठी आणले. तिने आज जावाला बनवला नाही, ती चालले खाटू श्यामला. तर बोलता आज मला बोलतो जावाला बनवायला आणले कंटाळा. तर हिजेसाठी स्पेशल महाराजा थाली आणले. पुरा दीड हजार रुपये खपलं. तर आता वसूल करायचं, बघू आता कॅश देतं का ऑनलाईन मरतं. बाय दीड हजार दे.
इज्जत जण तुझी मेरी पैसे दिल्यावर दाखवू नको.
व्यवहार व्यवहार तू मला का बोलली घरा आल्यावर कॅश दे. माझा कॅश इकडं बघा,
एक पण जण फोन ना उचले ना म्हणून ना उचले ना.
महाराजा थाली आहे. एक दोन तीन चार किंवा पाच. तो पाचवा मी तिथं खोलून बघला का येतील. तर आवऱ्या आयल्या पिशव्या. तर या लवकर लवकर खायला या, मी चाललो घरा. चल बाय
कारवाई काम दे.
या.
पिकावले म्हणजे कोणी.
हा तेव्हा आईला आणली इथं सोडली घरा. माझा काम झालेला आहे, तर आता मी चाललो. पापड बघा कसा दिले ताई, मस्त त्याची घडी मारून दिली.
चला या, तर आपण खोलून बघूया क क आले. ए पार्वती इकडे ये रे.
वेदनला आणले.
या गाईज, लवकर लवकर या. महाराजा थाली स्पेशल बघा क क आले महाराजा थालीमध्ये. दोन थाल्या मागवल्या. हे काय आहे, चपाती रोटी काही आसन त्या. जे बाय तुला पापड. हे कसला की हे माई कसं आहे हे तेन पण आहे.
कांदा लिंबू. हे काय कांदा लिंबू?
लवकर लवकर जेवायला, पोराची भूक लागली. हा हा मोजेटो मोजेटो ना मग <laughs> मी का हॉटेलमध्ये जेवलो बाय भारी.
नाही, छास.
तर ही बघा, ही महाराजा थाली आहे.
गुलाबजामुन.
हा तो का बोलतोय?
आता यो बी नको खोलू.
बाबा आला नाही अजून,
असं आहे का? म्हणजे दोन वेगळं महाराजा थालीमध्ये आवरा.
तू काय खातो सांग आता.
त्या औसा औसा कोणला पुरं कोणच्या पोटांचं
औसा म्हणजे तो खपणार नाही.
खपणार नाही तो.
गुलाबजाम खान.
नाही, गुलाबजामुन ठेव.
त्या भात ना तो घ्या मग घेत ना हो घंटा काही तुम्ही इकडं.
हम्म
तुला कधी त्या सांग मला.
हम्म ही रोटी या जेवायला या, मस्त जेवायला.
तो भात खोल रे, तो भात जिरा राईस असेल. तुम्ही भात घेतली ना? ना घेतला तो पण पनीर पुलाव केला.
पुलाव मजा.
माझी आता मजा आहे. मी आता जेव जेवायला बसलोय.
सांगू नको, सांगू नको कोणाला. या जेवायला या. चला या, पोहोचलो घरा. दुपारचं वाजलं साडेतीन वाजलं, साडेतीन वाजलं हो, तीन बत्तीस झालं बघा, दिसला. चला या. काय बंद पडते रे ही गाडी, हैराण गेला इनी म्हणा. लो घरा तर पहिले मस्त जेवून घेता ना. येता येता सोन्यासाठी पण खाऊ आणलेला, त्याला लागले भूक, त्याला जेवायला नाही आहे तर त्याला जेवायला नाही दिला की त्याला राग येतं, म्हणून मग त्यासाठी घेऊन आल्या. फार कुठून कुठं फिरलो बाबा, माझा मना माहीत खायला खायासाठी. ए खोला रे तो ना आले ना माई गाणी बोल ना.
अगं म्हणलं रे वाटतोय घाट रे, पोरांची लावतोय वाट.
चला या जेवायला. या साईडला मस्त बाजरा आणि पानार, तर या जेवून जिता मस्त गरमागरम चहा ठेवलेला आईनी ठेवला ना, त्याला फक्त गरम करता बस झाला. पसारा बघा इथे किती लवलेला, बाबा बाबा आवरा पसारचा एक दिवसाचा, तो पण दुपारचा, अजून रच्चा बाकी. बाबू आवरा पसारा बघा, बाबूला माग मग या चहा प्याव. जेवून झालेला, चहा पण पिऊन झालेला, अर्धा तास बसलो तर आता जायला निघतो. चाललो धंद्यावर. आईनी आई आणि मंथन होता सकाळ्या, दोघांनी मिळून धंदा बंद केला गाडी लोक. तर आता मी जाऊन बरं पहिले धंदा होता, आई येन मग मी बरं थोडाफार आराम करेन, अर्धा तास तिथं अर्धा एक घंटा झोपन ते पलगावं, मग बरं पुढचा काम बरं बघू. काम आज आज पण बरंच काम आहे, जायचं दोन तीन ठिकाणी जरा जायचं पर्सनल आहे त्यामुळे दाखवू शकत नाही, जाऊ द्या. चला आता लॉक केली गाडी, नाही तर आतमध्ये बसलो असतो. दोन चाव्या आहेत, एक गाडीला दोन चाव्या, ही डिक्कीची आहे आणि याची.
चला पोहोचलो घरात. जरा गेलतो बाहेर कामासाठी गेलतो. तर या साईडला आज मस्त चपात्या बनवायला सांगितलं किशोरीला, कारण की आज भाकरी नाही ना, म्हणून चपात्या बनवायला सांगितलं तिला. तर मस्त हा, हे बघ.
आज भाकरी नाही आणल्या बरं, आज चपात्या खा.
उपवास आज तिला, म्हणून बरं फुगो फुगो बघू तिला फुगो. कशी तवरे हसतो स्माईल मध्ये बाबा बाबा बघ तिकडे सासू शिकस बघ. या. या साईडला काही घेतलं नाही. अरे बाबा अंडा घे एक मला खायला या.
मी पहिलेच कमी उकडले.
ती तुझी चुकी.
बाबा चण काय उखरलं तर फुकट टाकला तर.
त्यांना नव्हतं पाहिजे.
हा.
त्यांना नव्हतं पाहिजे.
चला या जेवायला या. आज बघा मस्त चपात्या आहेत, चपात्या आहेत, अंडी आहेत. या साईडला की रे बाबा त्या काही ना काही दिले हे माहीत की दुधी आवडत की या बटाटा आहे का?
बटाटा आहे.
बटाटा आणि अंडा.
कांदा आहे पण
ते या जेवायला या.
हे जे कोलबी.
याला उपवास म्हणून सोयाबीन आणि
आंदोलन
हे पोरा
कोबीची भाजी बनवली हे म्हणतात आपली.
एक्सीडेंट हुआ तो
दादा, कोलबी टाकू का?
हा बाबा ही सकाळी घेतलेली कोलबी आहे.
ये बात बिल्कुल सच है, पर ये सच्चाई तुम्हें किसी ने नहीं बताई।
या असं गरमागरम आहे बघा, वाफा निघला का नाही
या ही बोटी.
तिला आपा नको म्हणा, बस झाली. या जेवायला या. अं, एक साईडला लावले पिक्चर मस्त.
देखो, मुझे भी ऊपर साहब लोगों को जवाब देना पड़ता है।
या.
एक।